ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विचारावर बोलणार आहोत, श्रीअरविंद यांचं धर्म आणि अधर्म एक चिरंतन संघर्ष यावर.
हो, हा खूप महत्वाचा विषय आहे.
एका श्रोत्याने सुचवलं होतं की यावर आपण जरा चर्चा करावी. तर यातल्या धर्म आणि अधर्म या कल्पना आणि तो संघर्ष कसा मांडला आहे ते समजून घेऊया.
अगदी. श्रीअरविंद यांची मांडणी खूप मूलभूत आहे बरं का. ते म्हणतात की या केवळ नैतिक कल्पना नाहीयेत.
म्हणजे नैतिक नाहीत म्हणजे काय?
म्हणजे त्या फक्त चांगलं किंवा वाईट इतक्यापुरत्या मर्यादित नाहीयेत. त्या जगात खऱ्या अर्थाने कार्यरत असलेल्या दोन मोठ्या वैश्विक शक्ती आहेत असं ते मानतात.
अच्छा, मग सुरुवात धर्मापासून करूया. श्रीअरविंद धर्माबद्दल काय म्हणतात? त्यांनी एक मोठी यादी दिली आहे गुणांची.
हो, ती यादी आहेच. दिव्य पावित्र्य, विशालता, प्रकाश, स्वातंत्र्य, सत्ता, सामर्थ्य, आनंद, प्रेम, मांगल्य, ऐक्य, सौंदर्य वगैरे.
बरोबर. पण या सगळ्याचा नेमका अर्थ काय? म्हणजे रोजच्या जगण्यात याचा संबंध कसा लावायचा?
खरंय. यादी मोठी वाटते, पण त्याचा गाभा असा की जी शक्ती किंवा प्रवृत्ती आपल्याला उच्च मूल्यांकडे नेते, म्हणजे अधिक एकात्मता, ज्ञान, आंतरिक स्वातंत्र्य या सगळ्याकडे, जी आपल्याला आपल्या खऱ्या दिव्य स्वरूपाच्या जवळ नेते, ती शक्ती म्हणजे धर्म.
ओके. म्हणजे ही एक प्रकारची आंतरिक उन्नतीची प्रक्रिया झाली, फक्त पूजा किंवा कर्मकांड नव्हे.
अगदी, त्याहीपेक्षा खूप व्यापक अर्थ आहे इथे.
पण मग त्यात सत्ता आणि सामर्थ्य हे शब्द थोडे वेगळे वाटले मला. याचा अर्थ जगावरचा अधिकार की आणखी काही?
नाही, इथे जगावरच्या स्वार्थी अधिकाराचा मुद्दा नाहीये. इथे श्रीअरविंद आंतरिक शक्ती आणि दिव्य सामर्थ्याबद्दल बोलतायत. म्हणजे जगात चांगलं काम करण्यासाठी जी शक्ती लागते ना, स्वतःवर आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याची क्षमता, पण ती स्वार्थावर नाही तर दिव्य प्रेरणांवर आधारित असावी लागते.
अच्छा, समजलं. म्हणजे ती एक विधायक शक्ती झाली. मग अधर्म? अधर्म म्हणजे काय? फक्त धर्माचा अभाव?
अधर्म म्हणजे केवळ धर्माचा अभाव नाहीये.
मग?
ती धर्माची नेमकी विरोधी शक्ती आहे, जणू काही प्रकाशाची छायाच.
म्हणजे कशी?
आपण धर्माचे गुण पाहिले ना, पवित्रता, विशालता, प्रकाश. अधर्म म्हणजे अगदी याच्या उलट, विकृती, अशुद्धता, संकुचितता, अंधार, दास्य म्हणजे गुलामगिरी, दुबळेपणा, द्वेष, भेद.
बापरे!
म्हणजे जे काही आपल्याला खाली खेचतं, विभाजित करतं, छोटं बनवतं, ते सगळं अधर्म.
बरोबर. जे आपल्याला प्रगतीच्या मार्गावरून मागे ओढतं, जे आपल्याला मर्यादित करतं, ते सगळं अधर्म.
म्हणजे मग या दोन शक्तींमध्ये सतत संघर्ष असणारच. एक वर खेचणारी, दुसरी खाली ओढणारी, हो ना?
अगदी बरोबर. हाच तो चिरंतन संघर्ष. श्रीअरविंद म्हणतात की अधर्म हा प्रतिगामी आहे, म्हणजे प्रगतीला विरोध करणारा.
आणि हा संघर्ष फक्त बाहेर जगात असतो की आपल्या आत पण?
दोन्हीकडे. बाहेर जगात तर दिसतोच, पण महत्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आत, आपल्या मनात, विचारांमध्ये, भावनांमध्ये हा संघर्ष सतत चालू असतो. कधी धर्माची बाजू जिंकते तर कधी अधर्माची.
अच्छा. आपण वेदांमध्ये देव आणि दानवांच्या युद्धाबद्दल ऐकतो. त्याचा याच्याशी काही संबंध आहे का?
हो, नक्कीच. श्रीअरविंद त्याचाच आधार घेतात. देव म्हणजे प्रकाशाचे पुत्र, सत्य, ज्ञान, पावित्र्याचे प्रतीक.
आणि दानव?
दानव किंवा असुर म्हणजे अंधाराची मुलं, असत्य, अज्ञान, विकृतीचे प्रतीक. हा देवदानवांचा संघर्ष म्हणजे खरं तर याच धर्म आणि अधर्माच्या वैश्विक शक्तींमधील लढाईचे एक प्रतिकात्मक वर्णन आहे.
म्हणजे ही फक्त पौराणिक कथा नाही, तर एका मोठ्या वैश्विक सत्याचं प्रतीक आहे.
अगदी.
मग या सततच्या संघर्षाचा परिणाम काय होतो? याचा काही मोठा उद्देश आहे का? उगाच नाही ना हा संघर्ष?
नाही, उगाच नाही. श्रीअरविंद सांगतात की याच संघर्षातून, विशेषतः जेव्हा अधर्माचं बळ खूप वाढतं, तेव्हा जगात एक विशिष्ट परिस्थिती निर्माण होते. अशी परिस्थिती की जिथे दिव्य चेतनेला हस्तक्षेप करण्याची गरज भासते. पृथ्वीवर विशेष कार्य करण्यासाठी त्या चेतनेचं प्रकटीकरण म्हणजेच अवतार आवश्यक ठरतो.
अरे, म्हणजे अवताराचं येणं हे या संघर्षाशी जोडलेलं आहे?
हो, अवताराचं कार्य हे मुख्यत्वे धर्माची पुनर्स्थापना करणं आणि उत्क्रांतीला म्हणजे जगाच्या आध्यात्मिक प्रगतीला पुढे नेणं हे असतं, आणि ते या धर्म अधर्माच्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवरच ठरतं.
म्हणजे हा संघर्ष नुसता विध्वंसक नाहीये, तर त्यातून काहीतरी दिव्य हस्तक्षेपाची गरज पण निर्माण होते.
बरोबर. या दृष्टीनं पाहिलं की जगातल्या किंवा आपल्या आयुष्यातल्या चांगल्या वाईट घटनांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्या केवळ सुट्ट्या घटना नसून दोन मोठ्या शक्तींच्या कार्याचा भाग आहेत हे जाणवतं.
खरंय. तर श्रीअरविंद यांच्या विचारांचा गाभा पकडायचा झाला तर धर्म आणि अधर्म या केवळ कल्पना नाहीत.
नाही.
तर त्या आपल्या जगात आणि आपल्या आत सतत कार्यरत असणाऱ्या खऱ्या शक्ती आहेत आणि त्यांचा संघर्ष हा अटळ आहे, चिरंतन आहे.
अगदी बरोबर. आणि हा संघर्षच खरं तर उत्क्रांतीचा एक भाग आहे, प्रगतीसाठी आवश्यक आहे.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात की हे जे धर्माचे प्रकाशमान गुण सांगितले, स्वातंत्र्य, आनंद, ऐक्य आणि अधर्माच्या अंधाऱ्या शक्ती, द्वेष, भेद, संकुचितता, यांचं प्रतिबिंब आपण आपल्या रोजच्या जगण्यात कसं ओळखू शकतो?
महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्या निर्णयांमधून, आपल्या भावनांमधून, आपल्या आजूबाजूच्या समाजात हे कसं दिसतं यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच.
स्वतःच्या आत आणि बाहेर या दोन्ही शक्तींचं कार्य ओळखणं ही एक साधनाच आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.